पालिकेनं मोठी कारवाई केली आहे. अतिक्रमण केलेल्या दुकानांवर JCB फिरवण्यात आलाय. काल आणि आज या परिसरात एका व्यक्तीचा खून करण्यात आला होता. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून हे अतिक्रमण काढण्याची मागणी देखील होत होती. त्यामुळे आज स्वतः मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी हे अतिक्रमण काढून घेतलंय. तर ही काही दृश्य आहेत छत्रपती संभाजीनगरच्या मुकुंदवाडी परिसरातील. येथील अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात झालेली आहे. मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्या नेतृत्वाखाली हे अतिक्रमण काढून घेण्यात येत आहे. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत आपले प्रतिनिधी कृष्णा केंडे. कृष्णा, नेमकं काय प्रकरण झालं होतं आणि कशामुळे ही अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेण्यात आली आहे?
काल रात्री या मुकुंदवाडी परिसरामध्ये तरुणांची वादावादी या ठिकाणी झालेली होती आणि त्यामधून एकाचा खून देखील झालेला होता आणि त्यामुळे तिथल्या नागरिकांचं म्हणणं होतं की इथे हे अतिक्रमणधारक रात्रीचे उशिरापर्यंत दुकाने चालू ठेवतात आणि त्यामुळे तिथलं वातावरण बिघडलेलं आहे आणि त्यामुळे तिथल्या नागरिकांचीही मागणी होती. आणि काल एकदम अशा प्रकारची घटना घडल्यामुळे मनपा आयुक्तांनी ते सगळं अतिक्रमण पाडण्याचा निर्णय घेतला आणि आज अतिक्रमण पथक पोहोचलं आणि त्यानुसार ही कारवाई करण्यात आली. मात्र महानगरपालिकेकडून सातत्यानं ज्या ठिकाणी अतिक्रमण आहे त्या ठिकाणची अतिक्रमणाची कारवाई गेल्या काही दिवसापासून केली जाते, ज्यामध्ये बीड बायपास असेल किंवा इतर भागातही ही कारवाई सुरू आहे.
हो, नक्कीच कृष्णा, धन्यवाद या माहितीसाठी.
श्रुती.
बारामतीमधील AI कार्यक्रमाला अजित पवार यांनी दांडी मारली. शरद पवार आणि अजित पवार या कार्यक्रमात आज एकाच व्यासपीठावर येणार होते, मात्र अजित पवारांनी कार्यक्रम टाळलाय. त्याऐवजी